झाले सगळे जॉईन? ठीक आहे, चल. नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण आज डिस्कस करणार आहोत मेजरली फ्यू थिंग्स की ही जी बॉम्बे हायकोर्टची ट्रान्सलेटरची ॲक्च्युली जी एक्झाम्स आहे, ते पेपर दे मला. ठीक आहे, ही जी ट्रान्सलेटरची जी एक्झाम आहे त्या एक्झामचा जो फॉर्मॅट राहणार आहे आणि तो फॉर्मॅट आपण डिस्कस करणार की जो कोर्स, क्रॅश कोर्स, जो शॉर्ट कोर्सेस आपण काढतो की एवढ्याच कमी दिवसांमध्ये पॉसिबल आहे की नाही. ऑलरेडी 3 बॅचेस झालेले आहे आणि last batch is it possible to do or not, है ना. The thing is की will we be able to cover a vast syllabus like this or not. But the thing is की we don't have to cover syllabus actually. ह्याचा सिलेबस कवर करण्यासारखं काही नाही आहे. The thing is he exam जी ठेवली आहे बॉम्बे हायकोर्टनी ही एक स्किल बेस्ड एक्झाम आहे. म्हणजे तुम्हाला टायपिंग येते, ठीक आहे, तुम्हाला टायपिंग येते, तुम्ही टायपिंग करतात, ती टायपिंगची एक स्किल आहे. टायपिंगचा तुम्ही अभ्यास नाही करत, टायपिंगची तुम्ही प्रॅक्टिस करतात, राईट. तर टायपिंगचा अभ्यास तुमचा आधीच झालेला आहे. In the same manner it will work, we will work here at Sangam. We will teach you skill, okay. The practice is on you. When I type that message that की तुमची fees we should return if you have not selected. So at that time I have been like talked by my team, they have told me की अरे हे सर, हे आपण जर केलं तर फीस आपला रेव्हेन्यू आपण जे काही एक्सपेंडिचर करतो ते we cannot recover or something like that. ठीक आहे, तर दोन भाग आहेत. फर्स्ट की तुम्ही जर तुमचं जर सिलेक्शन झालं नाही, पैसे वाया गेले, right. First this. Second thing, जो एफर्ट करेल तो डेफिनेटली सक्सेस होणार. ठीक आहे, तर मी स्किल देणार तुम्हाला प्रॅक्टिससाठी 10 टेस्ट, प्रॅक्टिससाठी 10 एसे. तुम्ही प्रॅक्टिस करायला रेडी आहात, तुम्ही प्रॅक्टिस करूनही फेल झालात तर मग डेफिनेटली तुम्हाला फीस मिळणार. पण तुम्ही प्रॅक्टिस करायला रेडीच नाही आहे, तुम्ही घरच्यांकडून पैसे घेतले, कोणी याच्या त्याच्याकडून पैसे घेतले, पैसे पे केले आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय की सर मला एसे लिहिताच येत नाही, मी लिहू का, 10 निबंध का लिहू मी, ठीक आहे, तर मग ती तुमची इच्छा आहे. मग then आमच्या हातात काय नाही, म्हणजे आमचं काही चुकलेलं नाही, तुमचं काही नुकसान झालेलं नाही, नुकसान तुमच्या परिवारात झाले ज्यांनी पैसे दिले. ठीक आहे, so first of all will discuss a syllabus. Syllabus first आपण बोलूयात ते आहे इंग्लिश ग्रामर. ठीक आहे, ठीक आहे, इंग्लिश ग्रामर जे आहे, सॉरी इंग्लिश एसे, ग्रामरपेक्षा जास्त आहे, इंग्लिशमध्ये लिहायचं आहे तुम्हाला एसे, इंग्लिशमध्ये लिहायचं आहे तुम्हाला लेटर, इंग्लिशमध्ये लिहायचं आहे तुम्हाला ट्रान्सलेशन.
ठीक आहे, हे तीन गोष्टी आहेत मेजरली. ह्याच्यात तुम्हाला इंग्लिश ग्रामर सेपरेट आहे. ठीक आहे, हे याच्यातमध्ये मी ॲड करत नाही. इथे इंग्लिश ग्रामर आहे, हे सेपरेट राहणार. आपण मेजरली फोकस करू ह्या पार्टवरती, वेळ कमी आहे. ग्रामरवरती मी तुम्हाला काही वर्कबुक्स देणार. वेबसाईटवरती, telegram चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या वर्कबुक बघून घ्या. जो कुणी त्या वर्कबुक पर्टिक्युलरली सोडवेल त्याचं डेफिनेटली ग्रामरमधनं एकही प्रश्न चुकणार नाही. Grammar is like the most easiest part in the whole examination process. तुम्हाला असं वाटत असेल की सर मी गावाकडून आहे, मी शेतातून आहे एक्सेट्रा, तुम्ही प्रॅक्टिस केली नाही म्हणून. इंग्लिश is very easy है ना. इंग्लिशमध्ये किती लेटर्स आहेत? 26. आणि मराठीमध्ये किती आहे? खूप जास्त. सांगा मग मला किती आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये कमी आहे तर हे इझी आहे ना, राईट? तर it should be easy आणि very easy. Less number of words आहेत, खूप कमी आहे, कॉन्व्हर्सेशनसाठी इझी आहे. बोलण्यासाठी तर जस्ट टेन्सेसवाला टॉपिक केला तर इनफ आहे बोलण्यासाठी. आणि एरर स्पॉटिंग वगैरे ते टेन्सेस करून होऊन जातं. एक टेन्सेसचा जरी चॅप्टर केला तर 20 प्रश्न येणार असतील तर 10 प्रश्न तुम्ही इझिली सोडवू शकता. Error spotting, fill in the blanks type question. We'll talk about this essay, letter आणि translation. About letter and essay, there are types of essays. Ma'am शिकवतील तुम्हाला त्या. There are somewhere around 5 types of essays. ठीक आहे, 5 प्रकार आहेत. मेजरली 3मध्ये पण म्हणलं जातं. त्याच्यात जेवढे प्रकार तुम्ही स्टडी कराल, because UPSCमध्ये 2 एसे लिहावं लागतात, तुम्हाला एक एसे लिहावं लागतो. MPSC मेन्सला 2 एसे लिहावं लागतील, है ना. निबंध 2 लिहावे लागतील तुम्हाला. 2 निबंध तुम्ही लिहाल तर एक आणि एक सेम टाईपचे लिहिलात तर तुम्ही पास नाही होणार. बट इथे तुम्हाला 5 टाईप शिकवले जातील, तरी त्यातली एक इझिएस्ट तुम्ही अडॉप्ट करा. कुठली एक स्टाईल जरी तुम्हाला आली then it is okay enough, we can write this paper, that quite easy आहे. एसेचा पेपर ग्रामर हा 30 मार्काला आहे आणि एसे हा 20 मार्क्सला आहे. ठीक आहे, एसे हा 20 मार्क्सला आहे. ह्या 20 मार्क्स हे like it's a cake walk for you. म्हणजे सगळ्यात सोपे जर कुठले मार्क्स असतील तर एसेचे मार्क्स असतील. मॅडमचे ह्या कोर्समध्ये ज्यासाठी आता 8, 9, 10 दिवस बाकी आहे, ह्याचे तुम्हाला 2 लेक्चर्स होतील. 2 लेक्चर्स. पहिल्या लेक्चरमध्ये एसेचं इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन शिकवलं जाईल, कसं सुरू करायचं, कसं संपवायचं. सुरू कराल म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन, एक्झामिनरवरती फर्स्ट इम्प्रेशन आपण कसं टाकतोय. त्याने तुम्हाला बघितलं, तुम्हाला तो प्रत्यक्षात पाहणार नाही, त्याच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये तुम्हाला हुशार समजायचं की मूर्ख, त्याच्यामध्ये एकच मीडियम आहे, तो तुमचा पेपर. पेपर बघितलं तर फर्स्ट इम्प्रेशन इंट्रोडक्शनमधून तुमचं इतकं छान आलं पाहिजे की त्याला वाटलं पाहिजे की वेल रेड, चांगला वाचक मुलगा आहे, चांगलं वाचन झालं याचं. ठीक आहे, ते इंट्रोडक्शन. मार्क्स कधी देईल तो? कन्क्लुजन वाचल्याच्या नंतर. 2 वेळेला इम्प्रेस करायचं, इंट्रोडक्शनच्या वेळेस, कन्क्लुजनच्या वेळेस, राईट? ओके, सो हे एक लेक्चरमध्ये फर्स्ट लेक्चर तुमचं होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला इंट्रोडक्शन, आणि कन्क्लुजन शिकवलं जाईल, म्हणजे शेवट आणि फर्स्ट. ठीक आहे. हे शिकवल्याच्या नंतर तुम्हाला एक वर्कशीट दिली जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला 30 विषय दिले जातील. त्या 30 विषयाचे तुम्हाला स्पेस दिला जाईल पर्टिक्युलरली. एक माझे एक्सपेक्टेशन समवेअर अराउंड जर तुम्हाला 2 पेजेस मिळाले याच्यासाठी, जी वर्कशीट मिळेल त्याच्यामध्ये 30 एक एसेचे टॉपिक राहतील, त्या 30 टॉपिकमधनं तुम्हाला इंट्रोडक्शन्स आणि कन्क्लुजन ह्याच्यासाठी जागा दिलेली राहील. हे तुम्हाला 30चे 30 लिहायचे. ठीक आहे. बट ह्याच्यात एक डिव्हिजन आहे. आधी तुम्ही 10 लिहिणार, 10 लिहिल्याच्या नंतर तुम्ही मला एक कॉल करणार, मी ते इव्हॅल्युएट करणार, मी ते बघणार, ऑन कॉल गुगल मीटवरती हे होणार. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही परत 10 लिहिणार, त्याच्यानंतर परत एक कॉल होणार, त्याच्यानंतर तुम्ही परत एक 10 लिहिणार आणि सेम परत एक कॉल होणार. इंट्रोडक्शन, कन्क्लुजन, इंट्रोडक्शन, कन्क्लुजन. एका दिवसाची प्रोसेस आहे. आज सकाळी लेक्चर झालं, दिवसभरात हे गोष्टी लिहायच्या, दिवसभरात तुम्ही मला कॉल करणार, हे एका दिवसात होणार. ठीक आहे. सेकंड लेक्चर आणि डेफिनेटली 100% एक स्किल आहे. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला मी नांगर कसा चालवायचा, नांगर बैल असतो, तर मला आजकाल तर फार्म मेकनायझेशन झालं की तुम्ही शेतात गेला असाल की नाही माहिती नाही मला, बट मी स्वतः नांगरलेले आहे, म्हणजे इनफ एकर्स ऑफ शेती मी नांगरलेली आहे. ठीक आहे. तर अगोदर 2 बैल लावायचे, मग 4, आधी 4 बैल लावायचे, मग 2 आणि मग नंतर ते काय काय दगड ठेवून तिथे मुलगा बसून, मोस्टली मी बसलेलो पण असायचो बऱ्याच काळ. ठीक आहे. तर आपल्याला नांगरायचं आहे, तर ती स्किल तुम्ही एखाद्या व्यक्तीला शिकवाल तर तो किती वेळेत शिकेल. ठीक आहे. एक बैल आहे नवीन, त्या बैलाला तुम्ही आणून तिथे ठेवलं, तो बैल किती वेळेत चालायला शिकेल. ठीक आहे. तो त्याच्यात कॅपॅसिटी असेल तर तो शिकेल. तुम्ही इथे आहात म्हणजे तुमच्यात कॅपॅसिटी आहे, तो तो लवकर शिकेल. तो एक पहिला दिवस त्रास देईल, दुसऱ्या दिवशी लगेच शिकून जाईल. ठीक आहे. सेम मॅनरमध्ये तुम्हाला वर्क करायचं आहे. पहिल्या दिवशी मॅडम तुम्हाला शिकवणार, ठीक आहे. इथे तुम्ही बैलाची भूमिका बजावणार, मग तुम्ही एक कॉल करणार. ह्याच्यामध्ये मी तुमच्या ज्या मिस्टेक्स आहेत सोडवायच्या कशा, सॉल्व्ह कशा करायच्या, ओके ही सॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागेल काय नाही, सगळं रेक्टिफाय करणार. परत मग आपण दुसऱ्या कॉलवरती हुशार, तिसऱ्या कॉलवरती परफेक्ट होईल. ठीक आहे. एसेमध्ये second thing will be working on is conclusion. Same way, same मॅनरमध्ये work करणार. Now that was about essay. Second thing is letter.
कुणाला कर्सिव्ह समजत नसेल तर त्यासाठी असं काढतोय, माझं ॲक्च्युली कर्सिव्ह आहे. ठीक आहे. लेटर रायटिंग कशी करणार? लेटर रायटिंगमध्ये दोन प्रकारचे पत्र असतात. मॅडमनी सांगितलं असेल तुम्हाला, एक फॉर्मल असतं, इन्फॉर्मल असतं. ठीक आहे. मोस्ट ऑफ the एक्झामिनेशन्समध्ये फॉर्मलवरती जास्त भर दिला जातो. I am expecting informal type of question letter. मी हे अपेक्षित ठेवतो की मला एक यावेळेस इन्फॉर्मल टाईप ऑफ लेटर विचारणार म्हणून, हे माझी एक गेस आहे, बघू. ठीक आहे. आता तुम्ही इथे आलात एसेवरती, ही लेवल कशी पार पडणार? सेम दोन लेक्चर्स तिसऱ्या दिवशी, डे 1 डे 2 इथे एसे केला, Day 3 day 4 formal letters, day 3 informal letters, day 4. सगळे लेक्चर लाईव्ह होणार किंवा रेकॉर्डेड मिळणार. तुम्हाला ज्या प्रकारे अटेंड करायचे तुम्ही करू शकता. तुम्ही जर डे 3चं लेक्चर समजा आज सकाळी 9:30 वाजता अटेंड केलं, हे 9:30लाच करावं लागेल. ठीक आहे, 1 तास 1.5 तासाचं लेक्चर येईल, 2 तास कधी 3 तास पण जाईल. डे 3चं लेक्चर तुम्ही फॉर्मल अटेंड केल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण दिवस आहे, तो पूर्ण दिवस तुम्ही डे 3ला द्यायचा. मेंटॉरशिप सेशन्समध्ये तुम्हाला वेळ दिला जाईल की समजा फॉर एक्झाम्पल 1 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत तुम्ही लेक्चरचं रिव्हिजन, वर्कशीट, याच्यासाठी पण वर्कशीट दिले जाईल, वर्कशीट सोडवायची. ह्याच्यामध्ये तुम्हाला 15 एक टॉपिक दिले जातील, ते 15 टॉपिक तुम्हाला त्याचे लेटर्स लिहायचे आहेत त्यावरती. ठीक आहे, म्हणजे लेटर्स म्हणजे इन the sense तुम्हाला आधी बॉडी लिहावं लागेल, मग लेटरमधलं हेडिंग्स, मग कन्क्लुजन्स लिहावं लागतील, ते शिकवलं जाईल तुम्हाला त्या प्रकारचे. सेम गोज विथ here, त्या दिवशी तुम्हाला ते करता येईल. म्हणजे डे 4ला परीक्षेच्या सिलेबसमधला डे 4मधला एसे पार्ट झाला एक दिवसात, 2 दिवसात लेटरचा पार्ट झाला. ठीक आहे, 4 दिवसात तुमचं एवढा पार्ट कंप्लीट होईल. ट्रान्सलेशन मोठा पार्ट आहे तुमच्यासाठी, because translation has I think more marks, right? 40 marks आहेत, English to Marathi, English to Hindi किंवा कोकणी. हिंदी अवघड जाऊ शकते, ठीक आहे, इंग्लिश टू मराठी सोपी आहे. ट्रान्सलेशन म्हणजे काय की ॲज it is बघायचं आणि लिहायचं नाही, ठीक आहे, ते आधी समजायचं. फॉर एक्झाम्पल इथे लिहिलेलं आहे की I had difficulties in swallowing the syllabus explained by teacher. ह्याचं ट्रान्सलेशन एक्झॅक्ट मराठीमध्ये जर केलं तर I had difficulties म्हणजे मला अडचण येत होती गिळायला जो सिलेबस आमचे शिक्षक समजावून सांगताय. गिळतोय का आपण? नाही. हे फक्त लिहिलं आहे हो. You have to understand की आधी समजून घ्या काय म्हणतोय. समजून कुठून घ्यायचं? फुल स्टॉपपासून तर फुल स्टॉपपर्यंत. वाक्य समजलं, लगेच नेक्स्ट. मला सिलेबस समजायला अडचण होत होती. शिक्षकांनी शिकवलेला सिलेबस समजायला मला अडचण होत होती असं लिहा. मला वेळ लागून जाईल लिहायला म्हणून मी लिहित नाही आहे. ठीक आहे, okay. So this is translation. ट्रान्सलेशनमध्ये आपण तीन टप्प्यांमध्ये जाणार आहेत. फर्स्ट टप्पा राहील वर्ड्स. वर्ड्स तुम्हाला काही वर्ड्स दिले जातील, एक जनरल वर्ड्स, जनरल बोलण्यामध्ये येतात ते वर्ड्स. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, एक ट्रान्सलेशनसाठी तुम्हाला कुणी काय देणार, हायकोर्ट काय देणार, मे बी एक केसची जजमेंटचे पॅराग्राफ देऊ शकते. मे बी हायकोर्ट तुम्हाला हे देऊन टाकेल की आम्हाला एक न्यूजचं आर्टिकल, ते त्या न्यूजच्या आर्टिकल्समध्ये काही राहतील अर्थशास्त्रावरती की यार आर्थिक स्थिती खूप खराब आहे आणि ते त्या आर्थिक स्थितीला कसं सामोरे जावं. दुसरं राहील एन्व्हायरमेंट, पर्यावरण असू शकतं, पॉलिटी, त्या राज्यशास्त्र, ह्या तीन, आणि सायन्स एक असू शकतं. ठीक आहे, विज्ञान. हे चार विषयांच्या वरती पलीकडे कुठे कोणी जाऊ शकणार नाही. ह्याच्यावरती तुम्हाला 50 वर्ड्स दिले जातील, जे कॉमन वर्ड्स कुठल्या ह्याच्यामध्ये येतील. 50 words, 50 words, 50 words, 200 शब्द. ठीक आहे. ह्याची प्रॅक्टिस तुम्ही डे 5ला करणार, फिफ्थ डे, डे 5ला प्रॅक्टिस करणार. ठीक आहे. एक याचे वेळ मेंटॉरशिप सेशनमध्ये मी घेईल तुमची, स्पेशली कॉल करून तुम्हाला प्रत्येकाला, ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन्स घेतलेत त्यांना कॉल जातील आणि त्यांना एक वेळ दिला जाईल की सकाळी 7 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत हे करा, 11 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत एक्स करा. ठीक आहे. मग 2 वाजेपासून तर 4, मग 4 ते 6, मग 6 ते 10, आणि मग एक मेंटॉर कॉल राहणार at the end of the day की ह्या वेळेत जे जे केलं त्याच्यावरती प्रश्न विचारणार मेंटॉर तुम्हाला, तुम्ही उत्तर देणार, नाही समजलं तर उद्याचा नवीन प्लॅन थोडा चेंज करून आपण तो त्या प्रकारे पार पाडणार. ठीक आहे. ह्या प्रकारे मेंटॉरशिप सेशन हे करणार. डे 5ला मेजरली आपला कोर्स एंड होणार विथ Major chunk of syllabus, that is this. Sir, ग्रामरचं काय? ह्याच्यावरती वर्कबुक्स मिळणार. ठीक आहे. एक लेक्चरमध्ये तुम्हाला दोन कॉन्सेप्ट शिकवले जातील. आता वेळ कमी आहे, मी पूर्ण ग्रामर तुम्हाला शिकवणार नाही. मी तुम्हाला जे जे इम्पॉर्टंट आहे ते शिकवतो आहे. 101% गॅरंटी देतो, 30 मार्काची एक्झाम आहे, 30 मार्काचं शिकवलेलं पूर्ण माझ्या लेक्चर्समधून येईल. ठीक आहे. ते ग्रामर मी स्वतः घेणार आहे. ठीक आहे. तर हे 30 येणार. फक्त तुम्ही तुमची कंडिशन ही आहे की आफ्टर एव्हरी लेक्चर मी जे काय देईल ते तुम्हाला करायचं आहे. सर, ते कधी करणार? डे 6. डे 5ला तुमचं ट्रान्सलेशन संपलं. हिंदीचे काही वर्ड्स मिळतील तुम्हाला हिंदी करण्यासाठी, ते म्हणजे इंग्लिश सारखंच हिंदी पण चालेल. ठीक आहे. सेम इंग्लिश ग्रामर आता कसं केलं होतं आपण? Day 1, day 2, day 3, day 4, day 5 essay. त्याच्यानंतर डे 3 आणि डे 4 लेटर. ठीक आहे. डे 5 ट्रान्सलेशन आणि डे 6 टू डे 9, 9 दिवस राहिलेत एक्झामला. ठीक आहे. आपण करू इंग्लिश ग्रामर. ठीक आहे. ह्याच्यामध्ये तुमचे एफर्ट्स हे पूर्ण दिवस तेच करणार, 2 दिवस हे पूर्ण 2 दिवस तेच करणार. ज्यावेळेस ट्रान्सलेशन येईल, ट्रान्सलेशनमध्ये आपला दिवस 3 भागात वाटला जाईल. इथे करणार आपण ट्रान्सलेशन, इथे करणार आपण एसे, इथे करणार आपण लेटर. ह्या 3 भागात आपला दिवस वाटला जाईल. ठीक आहे. So that's it. English ग्रामरमध्ये पण तेवढंच तुमचे काही पार्ट्स राहतील इंग्लिश ग्रामरमध्ये पण. आणि जर काही क्वेश्चन असतील तर आता मी डील करतो क्वेश्चनसोबत तुमच्या. काय काय प्रश्न आहेत? बस तेच तेच नॉर्मल नॉर्मल. होईल का सर, होईल का? होईल होईल, काय नाही होणार. अभ्यास केला तर होतं सगळं. ठीक आहे. इझी आहे सिलेबस, जास्त अवघड नाही म्हणून मी होईल म्हणतोय. ठीक आहे. अवघड असतं तर तुम्हालाच मी म्हटलं असतं की चला बॅकग्राऊंड सांगा, because the process is not one sided. शिकवलं, लेक्चर केले, झालं असं नाही आहे. I have already told you, practice करावं लागणार. ठीक आहे. चलो, सो काही डाऊट्स असले तर मेसेज करा. मी कमी अवेलेबल राहील तर सो थोडं मॅनेज करा. संध्याकाळी वेळ मिळाल्यावरती मी डेफिनेटली तुमच्यासोबत बोलेल. ठीक आहे, चालेल. Thank you, thank you so much.